पहिला टर्न पार केला आणि पावसाने सुरुवात केलेली आहे जोरात. इकडे आई चालले, इकडे शिल्पा चालले. एस टीचा आवाज येत आहे, आले असं वाटतंय.
आले आले.
आले आताशी आली बाबा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. या चहा घ्यायला आता निघतोय थोड्या टायमामध्ये मुंबईला जायला. सव्वा पाच वाजलेत संध्याकाळचे आणि पावसाने आता कालोख केला आहे आणि आम्हाला जायचं आहे चालत आता इथून. तर बघूया आता, रेनकोट वगैरे घालूनच जायला लागेल, कारण की मध्ये कुठे थांबू शकत नाही, कारण की आला तर एकदाच येतो, मध्ये टाईम देतच नाही पाऊस. श्रावण चालू आणि कोंबड्या बघा कुठं फिरतात <clears throat> अंगणभर. ही तेरीची भाजी आहे, मोठ्याने लावले इथं. त्याच्यामध्ये हे बघा पाणी चिटकून नाही राहत त्याला. <sighs> चला आता निघूया जायला. मुंबईचा प्रवास आपली नेहमीप्रमाणे सहा सव्वा सहाची गाडी आहे. आता पाच वीस झालेत, चालत जायला मला अर्धा पाऊण तास तरी लागेल. तर निघूया आता. लॉक वगैरे व्यवस्थित चेक कर परत एकदा. चला, एक बॅग घ्यायचे शिल्पा आणि ही एक घ्यायचे रेनकोटची बॅग, छत्री. चला, पावसाने सुरुवात केले, सुरुवात थोडी थोडीशी
पाऊस पण चांगला भरून आला.
भरून आलाय.
या टायमाला पण तसाच झाला.
आता नेहमी लेट येते, तर आज आम्ही असं बोलतोय की आज लेट येऊ दे. <laughs> आई पाच वाजून सव्वीस मिनटं झालेत. आई आई किती वाजता येते बरोबर?
अरे तेव्हा टायमिंग पावसात ना ते कधी ले- उशिराच येते,
हां, कधी उशिरा येते की कधी सव्वा सहा वाजता पण येते.
पण जास्त करून तर पावसात उशिराच येते.
अर्धा तास अर्धा तास आहे.
तर या टायमाला बघा कसला किती टाइम झाला तरी नव्हती आली.
हां
पंधरा मिनिटं लेट झालेली तरी नव्हती आली. आपल्याला दुसरी गाडी भेटली म्हणून बरा झाला.
हां, गावच्या गाड्या अशाच थोड्या लेट होतात, पण त्या बरं आहे, बरोबर टायमावरती निघायला भेटत नाही कधी कधी.
दे ती पिशवी. अर्धा तास तो आपल्याला निघायला दिसतंय पण
कारण की इकडून अर्धा तास तरी वरती चालायला लागतोच कंप्लीट. उतरताना तेवढा टाइम लागत नाही, कारण की उतरणीला काय वाटत नाही एवढा, चढायलाच टाइम लागतो लय.
चढायला टाइम लागतो. काय वजा घेऊन जायचं जमतच नाही.
आस्ती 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 जायला लागतो.
हे बघ चिकट झालाय रस्ता खूप, इकडून यायलाच नाही पाहिजे तसा पण.
तेच बोलतो, इकडून जरा आस्तीच आहे.
शिल्पा साईडनी
शिल्पा, हा रस्ता जरा चिकट चिकट झालाय, साईडनेच आहे जरा, आणि स्लिपरी आहे पूर्ण.
इथून पहिला पाणी आम्ही न्यायचो
पण हे बनवायचे ना, शिडी बनवायला पाहिजे.
विहिरीचा.
पहिला टर्न पार केला आणि पावसाने सुरुवात केलेली आहे जोरात. इकडे आई चालले, इकडे शिल्पा चालले, आणि इकडून मी रेनकोट घातलाय, या दोघी छत्रीमध्ये, आणि हालत खराब चालून चालून.
रोड चांगला आहे पण गाड्याच नाही, काय करायचं.
रोड चांगला आहे पण गाड्या नाही आहेत, कारण की थोडीशी दरड कोसळते ना आपल्या इकडं. तिचा एकदा परमनंट सोल्युशन निघाल्यानंतर गाडी येईल गावामध्ये, जशी पहिला यायची. आता जरासा पाऊस थांबलाय, पावसाने नाही पण घामाने भिजलो बाबा.
एवढी दरड वरती चढून आलो,
एवढा वरती चढत यायचा ना पावसात ना, पाऊस नाही भिजवत पण घाम भिजवतो.
पाऊस एवढा पडला तरी एवढं तर एवढ्या गरमीतून मग गरम झाला, विचार कर.
हिला बघा किती गरम झालं एवढ्या पावसातून, छत्रीमध्ये ती पण.
एवढा पाऊस पडला तरी
माझा एक आम्हाला समजू शकतो की रेनकोट मध्ये आहे, गरम होतोय,
असं वाटतं की पाऊस पडला थंडाच होतो, पण इकडं
छत्रीमध्ये घामाने भिजली माणसा, काय बोलायचं.
पॅकिंग बापा, सामान पण आहे, छत्री पण पकडा, चालतोय पण ना
सामान आहे आणि दरड आहे ना चढायला, चढण आहे, सपाटी असं तर नसतं झाला
आणि चढण पण आहे ना, सपाटी असते तर काय नाही एवढं वाटत, आता काय नाही वाटत एवढं.
साईडला.
चढण गेली. कोणतरी बाईक घेऊन आला वाटतं, तुला बांगारवाडीतला वाटतं. पाच वाजून सव्वीस मिनिटाला आपण निघालेलो आणि आता
पाच पन्नास वाजले.
पाच वाजून बावन्न मिनिटं झालेत. आणि आता बस स्टॉप आपल्याला दिसायला लागलाय हलका हलका इकडं,
पूर्ण रस्ता चालत आलो, नाही तर दरवेळी आपल्याला शॉर्टकटने कोण ना कोणतरी सोडतो,
म्हणजे आपण टायमावरती पोचलो.
बाईकवर.
बाईकवर नाही तर गाडीवर.
सोडतो कोणतरी, पण या टायमाला आमचा बॅड लक होता म्हणून आम्हाला कोणच सोडायला नाही आला, कारण की आमच्या नशिबात लिहिलं होतं की चालत जा तुम्ही पावसातून.
शेतीला ना आता चालत पण जा,
हां,
काहीतरी आठवण आठवण राहायला पाहिजे ना गावाला आलं.
शेतावरती पण चालत आलो, चालत गेलो. हा आता येऊन पोचल्यावर
आता ऊन येतंय,
लय शहाणा आहेस तू, लय शहाणा आहेस.
पूर्ण पाऊस थांबला आता आणि ऊन चालू झालंय.
घरात निघायला आणि सुरुवात, घरात निघायला सुरुवात.
पाच वाजून छप्पन मिनिटाला बरोबर आम्ही आहोत आता इकडे तिलोरा बस स्टॉपवरती.
इधर
आत्ता सत्तावन्न झालेत.
इथंच नाही तुला का चालेल, पीठ आहे ना म्हणून.
चालेल.
थकून आलेल्या सून आणि सासू पाणी पितायत.
ती पकडा पिशवी, पिशवी पकडा जरा.
गुरं नेतात होय चारायला. गुरं गाडी का अजूनपर्यंत आली नाही.
काल कितीला आले? काल काल पण तेव्हाच आले काल पण सहा सहा चाळीस ला, सहा चाळीसला लागले.
साडेसहा वाजायला आले, सहा बावीस झालेत. जवळजवळ आम्हाला अर्धा तास झाला येऊन. नाही अर्धा तास झाला असेल ना?
हा,
अर्धा तास झाला.
तर कुठली दुसरी पण गाडी येत नाही जायला.
दुसरी पण नाही गाडी आली. बाईक गेल्या पण बाईकवरती काय आम्ही तिघं जण जाऊ शकत नाही.
आणि लोन बी नाही ओळखीच्या माणसाला कसं.
हा, एस टीचा आवाज येत आहे.
हम्म, आले आले.
आली असं वाटतंय. आले आताशी आली बाबा. सहा वाजून तेहतीस मिनिटांनी. आता मुलांची शाळेचं टायमिंग चेंज झालाय म्हणून लेट येतं वाटतं गाडी.
गाडी
हा आई, शाळेतल्या मुलांमुळे ताई तो टाइम ठेवला असेल हो बोलतोय.
हा हा, रविवार आहे रविवार.
हा
बरं आहे ना?
हा
काय ओळखलं का नाही?
हा हा डोंगरीवरची ना?
ओळखलं ना? डोंगरीवरती आहे ना
<laughs>
हा
रमेशची.
हा हा हा.
बापरे, काय बोलू आता हो, जाम दिवसांनी दिसलो म्हणून वाटत नाही ओळखला.
हो, तो मग कुठं आहे?
हा
आम्ही मुंबईला असतो.
तोही तिकडेच आहे.
हो,
मग कधी आलेले?
आम्ही आलो तो काल शेत केला ना इथला फाशेरातला,
काल आलो.
हा
बेनायला आलेलो, तर आता जात आहो. त्यांना नाही आणलं, लावायला आलत ते.
हा
आता बोलो आम ह्याला सुट्टी देऊ, आपण जाऊन येऊ चला बोलो. कसा काय भात आलाय का बघू.
लगेच फिरून गेला, लगेच घेऊन ठेवा हातामध्ये.
हा
हा
ती पिशवी वरती ठेवा तुम्ही. या.
चला आता आम्हाला.
हा या.
त्यांना वाटलं की आत्या आहे की काय.
हा
त्यांना वाटलं आत्या आहे की काय ना.
हा, ती माझी नणंद डोंगरी राहते ती.
हा हा
हा ती ननन आईची,
हा तुम्हाला मला वाटलं का ती?
माझी आत्या.
हा, तुमच्या आत्या बरोबर.
हात दाखवायला लागते बाबा तेव्हा बस थांबते.
असं आईचं म्हणणं आहे.
ए माग झाला ना ते तुला माहिती नाही.
नाही असा कंडक्टर बोलला ना तो, माणसं उभा असली तरी चालतील, हात नाही दाखवला तर पुढे जाणार.
माझा म्हणणं नाही, कंडक्टर बोलला ऐकलंच नाही ग. आम्हाला काय माहिती की एसटीला येतोय कशाला येता येत असं, दुसरं कशाने जाता येत असं. हात केला म्हणजे माहिती होते.
हात दाखवा बस थांबवा. हे दुसरे आहेत आपले कोणतरी,
हा.
हे दुसरे आहेत कंडक्टर साहेब.
आता पेण डेपोवरून पकडले पनवेल बस. लगेच उतरलो आणि लगेच टायमावरती भेटली म्हणून लगेच निघालोय. आई तिकीट काढणार आहे.
पाय दुखायला लागले जरा.
चल इकडून.
पाय म्हणलं दुखायला लागले.
आता पनवेलला आलो होतो मित्रांनो. अं, पावणे नऊ वाजलेत. आता पनवेलला आहे डेपोला. आता इथून चाललोय अं, स्टेशनला चाललोय. दोघींची पण हालत खराब, तरी पण बसायला जागा भेटली पनवेलपर्यंत. आता आमची गाडी इकडून गेले
त्यांच्या पण गाडीत जागा, पनवेलच्या पण गाडीत जागा.
नाही, आता आपल्याला वडाल्यावरून जायला लागेल, कारण की साडेसातची गाडी जी होती शेवटची ती गेली. आता पोहोचलो इथे स्टेशनला, तर बघूया ट्रेन लागले का आपली. सी एस टीने जायला लागेल. हा, ही पण लागले. ही लवकर सुटल, ही लवकर सुटेल इकडे.
ही लागली.
आता आमचं स्टेशन येईल वडाला, त्यानंतरला मग ट्रेन लागलेली आहे वाटतं. तर मित्रांनो आता घरी आहे. अं, साडे पाच वाजता निघालेलो आम्ही आणि आता आम्हाला पो- घरी पोचायला अकरा वाजून पाच मिनटं झालेत. टोटल आम्हाला साडेपाच तास लागले, कारण की गाड्या चेंज चेंज करत येत ते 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 त्यामध्ये टाईम निघून जातो, कधी माहिती नाही पडत. तर आता फायनली पोचलो घरी. तर आता जरा फ्रेश वगैरे होतो. तर हा व्हिडिओ आता इथेच संपवतोय. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.